नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी तुळजापूरचा तीर्थक्षेत्र विकास या विषयावरती आज दुपारी 3 वाजता या तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, त्याचबरोबर तुळजापूर येथील स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये तुळजाभवानी मंदिर परिसर आणि तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा याच्या अनुषंगानं जी 7 दिवसांची मुदत शासनाच्या वतीनं हरकती घेण्यासाठी देण्यात आलेली आहे, या हरकती देण्याचा कालावधी अत्यंत कमी आहे, तो वाढविण्यात यावा अशी मागणी तुळजाभवानी पुजारी मंडळाच्या वतीनं संस्थेचे अध्यक्ष विपिन शिंदे यांनी निवेदनाच्या माध्यमातून केली. या निवेदनाच्या पाठोपाठ तुळजापूर शहरामध्ये जे जागा मालक आहेत, ज्यांच्या जागा या विकास आराखड्यामुळे बाधित होणार आहेत, अशा काही लोकांशी आमचा पत्रकार म्हणून संवाद झाला आणि यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की हा विकास आराखडा केवळ ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध करून दिलेला आहे आणि ही ऑनलाईन सादर केलेला विकास आराखडा सर्वसामान्य बहुतांश लोकांनी पाहिलेलाच नाही, त्यामुळं आक्षेप घेण्याचा विषय निर्माण होत नाही. या विषयाच्या अनुषंगानं जे लोक विचार करत आहेत, चिंतन करत आहेत, ज्यांना कोणत्या भागातील लोकांना विस्थापित व्हावं लागणार आहे याची उत्सुकता आहे किंवा याची माहिती जाणून घेण्याची गरज आहे, अशा सगळ्या लोकांनी आज पुजारी मंडळ सभागृहामध्ये जी विचारविनिमय बैठक आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी बोलवलेली आहे त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. उज्जैनच्या धर्तीवर किंवा काशी वाराणसीच्या धर्तीवर किंवा पंढरपूरच्या धर्तीवर किंवा बालाजीच्या धर्तीवर किंवा शिर्डीच्या धर्तीवर असा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांचा अभ्यास करून तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास करण्याचा मनोदय काही वेळेला बोलून दाखवला गेला, परंतु त्याला मूळ रूप आलं की नाही हे अद्याप लक्षात आलेलं नाही. आमदार राणा जगजीतसिंह पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर पहिला ए प्लॅन सादर केलेला होता. महाद्वारासमोर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन देखील केलेलं होतं आणि त्याच्यानंतर प्लॅन बी करण्याची आवश्यकता का निर्माण झाली हा प्रश्न माझ्यासारख्या पत्रकाराला पडतो. प्लॅन ए करताना लोकांना विश्वासात घेतलं होतं का? येथील व्यापारी, पुजारी मंडळ प्रतिनिधी, पुजारी व्यवसाय करणारी लोक आणि शहरातील ज्यांचे जागा या विकासामध्ये जाणार आहेत असे जागा मालक, अशा सगळ्यांना विश्वासात घेतलं होतं का? तर त्याचं उत्तर आता नाही असं द्यावं लागेल, कारण आता प्लॅन बी समोर प्लॅन बीला आपण सामोरे जात आहोत. प्लॅन बी काय आहे? तर तो ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. ज्या लोकांनी आक्षेप घेतलेला आहे त्यांचं मत काय आहे, तर आराधवाडी आणि मंदिराच्या खालचा भाग, शिवाजी दरवाजापासून खालचा भाग, या सगळ्या परिसरामध्ये रामदरा तलावापर्यंत विकासाची बहुतांश कामं तिकडं होत आहेत आणि वरच्या भागामध्ये विकास होत नाही, अशा प्रकारची तक्रार नागरिकांची आहे. मग नागरिकांचं दुसरं मत काय आहे, तर खालच्या भागाचा विकास न करता ज्या भागामध्ये आज वस्ती आहे, ज्या भागामध्ये पुजारी लोक राहतात, ज्या भागामध्ये बसस्थानक आहे, इतर सगळ्या सुविधा आहेत, अशा भागामध्येच विकासाची कामं करण्यात यावी. वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या सूचना असू शकतात. याच्यामध्ये माझ्या मते पत्रकार म्हणून देवीला येणारा भाविक भक्त याला केंद्रबिंदू समजून सगळ्यांनीच आपली भूमिका व्यक्त केली पाहिजे. सोलापूर महामार्गातून येणारा भाविक, नळदुर्ग कर्नाटकातून येणारा भाविक, मराठवाड्यातून उस्मानाबाद धाराशिव मार्गे येणारा भाविक असेल आणि बार्शी भागातून येणारा या पश्चिम महाराष्ट्रातून येणारा भाविक असेल, या सगळ्यांचा सारासार विचार केला पाहिजे आणि सगळ्यांच्या सोयीचं, विशेषतः पुजारी व्यवसाय करणारे, व्यापारी व्यवसाय करणारे यांना विश्वासात घेऊन हा विकास आराखडा झाला पाहिजे आणि सगळ्यांनी देखील मोठ्या मनानं संमती दिली पाहिजे. संमती देताना सापत्न चर्चा होता कामा नये. पूर्वीच्या राग लोभाला देखील या विकास कामामध्ये स्थान देता कामा नये. एखाद्याला टार्गेट करण्याचा विषय देखील या विकासामध्ये होऊ नये. त्याचबरोबर शहराचं अर्थकारण चाललं पाहिजे याचा देखील विचार झाला पाहिजे. आमदार राणा जगजितसिंह पाटील विकासाची दृष्टी असणारे व्यक्तिमत्व, आमदार, नेता म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. मागच्या 4.5 वर्षामध्ये ज्या ज्या घोषणा झाल्या त्याची 100% अंमलबजावणी झाली का याचा देखील विचार करण्याची वेळ आज आलेली आहे. आणि आता जो विकास आराखडा होणार आहे किंवा विकासाच्या अनुषंगाने जी कामं होत आहेत याच्यामध्ये दुसऱ्यांदा नव्यानं खासदार म्हणून निवडून आलेले ओमराजे निंबाळकर यांचा देखील या विकास कामाकडे लक्ष आहे. त्यांचे समर्थक या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया देऊ लागलेले आहेत. मागच्या विधानसभेमध्ये निवडणूक लढवलेले अशोक जगदाळे, त्याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे नेते श्याम पवार, तिन्ही पुजारी मंडळाचे अध्यक्ष अनुक्रमे बोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे कदम, तुळजाभवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष सज्जन साळुंके, त्याचबरोबर विपिन शिंदे, उपाध्याय पुजारी मंडळाचे अध्यक्ष अनंत कोंडो, हे सगळी मंडळी वेळोवेळी या विकास कामाच्या अनुषंगानं आपल्या भूमिका विश्वस्त मंडळासमोर मांडत असतात. विश्वस्त मंडळाने देखील गांभीर्याने घेण्याची गरज आहे, कारण विश्वस्त मंडळामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आमदार आहेत, नगराध्यक्ष आहेत. आज नगराध्यक्ष हे मुदत संपल्यामुळं कार्यरत पद नाही, परंतु आमदार महोदय आहेत आणि इतर 4 लोक, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, ही सगळी मंडळी अधिकारी असली तरी त्यांनी देखील या ग्राउंड लेवलला उतरून सगळ्या भागामध्ये, तुळजापूर खूप छोटा तीर्थक्षेत्र आहे, तुम्हाला फिरायला देखील काही अडचण नाही. अधिकाऱ्यांना फिरलं पाहिजे. मंदिर परिसर आणि यात्रा कशा पद्धतीनं धार्मिक विधी चालतात, कुलधर्म कुलाचार कसे होतात, लोक तुळजापूरमध्ये आल्यानंतर कोणत्या भागामध्ये जास्त उतरतात, कोणत्या भागामध्ये सुविधा कमी आहेत, अधिक आहेत, या सगळ्यांचा विचार अधिकाऱ्यांनी देखील केला पाहिजे. तुम्ही ज्या पदावर बसलेला आहात त्या पदावर बसून तुम्हाला आज शासनाच्या भूमिका जर पार पाडायच्या असतील तर तुम्हाला देखील जमीन लेवलला उतरून नकळतपणे माहिती घेतली पाहिजे, चार लोकांशी बोललं पाहिजे. केवळ कागदोपत्री जर आपण कारभार चालवणार असाल तर विकासाचा आराखडा प्लॅन सी देखील द्यावा लागेल, प्लॅन डी देखील द्यावा लागेल आणि जो भाविक भक्तांचा सोयीचा विकास करण्याची गोष्ट आहे त्याला केराची टोपलीच मिळणार आहे. म्हणून आज होणारी तुळजाभवानी पुजारी मंडळामध्ये होणारी 3 ते 6 दरम्यान होणारी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीत होणारी बैठक ही विधानसभा निवडणुकीपूर्वी होणारी महत्त्वाची बैठक मानली जाणार आहे. कारण निवडणुका तोंडावर आहेत. निवडणुकीच्या अनुषंगानं देखील या बैठकीला महत्त्व आहे आणि ज्यांना ज्यांना या विकास कामामध्ये रस आहे, आवड आहे, तुळजापूरचा चेहरा मोहरा छान चांगला व्हावा, सुटसुटीत तुळजापूर दिसावं, स्वच्छ तुळजापूर दिसावं, भाविकांच्या सोयीचं तीर्थक्षेत्र <clears throat> असावं असं वाटतंय, या सगळ्या लोकांनी आज पुजारी मंडळामध्ये येऊन आपली भूमिका मांडली पाहिजे. धन्यवाद.